नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आणि सोप्या पद्धतीने घटस्थापना कशी करावी हे सांगणार आहे त्याबरोबरच घटस्थापनेबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडीओ मध्ये मिळेल पण त्याआधी तुम्ही चॅनल वरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका तर उद्या शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे हा नवरात्र उत्सव अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून सुरू होतो आणि नवमी तिथीला संपतो आणि त्यानंतर दसरा हा सण साजरा केला जातो नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात गुरुवार दिनांक तीन ऑक्टोंबर पासून होणार आहे ते शुक्रवार दिनांक अकरा ऑक्टोंबर पर्यंत नवरात्र उत्सव चालणार आहे आणि शनिवारी बारा ऑक्टोबरला विजयादशमी म्हणजे दसरा हा सण साजरा केला जाईल तरे ते गरी तर येत्या तीन ऑक्टोबरला घरोघरी घटस्थापना तर होणारच आहे तसेच या दिवशी सार्वजनिक ही घटस्थापना करून देवीच्या मूर्तीची स्थापना करतात ही घटस्थापना योग्य पद्धतीने कशी करायची ते तर आपण पाहणारच आहोत पण त्यापूर्वी म्हणजे घटस्थापना करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या घराची संपूर्ण स्वच्छता साफसफाई करून घ्यायची आहे घटस्थापनेच्या दरम्यान म्हणजे या नऊ दिवसांमध्ये देवीला स्वच्छता खूप प्रिय आहे त्यामुळे या दिवशी आपलं स्वच्छ असण अतिशय आवश्यक आहे या दिवशी करण्यापूर्वी संपूर्ण घरामध्ये तसेच पूजेच्या ठिकाणी तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे यामुळे आपलं घर पवित्र आणि शुद्ध होतं अशी मान्यता आहे आपण ज्या ठिकाणी घटस्थापना करणार आहोत ती पण जागा स्वच्छ असावी शक्यतो घटस्थापना ही देवघराच्या जवळच करावी आणि काही कारणास्तव तुम्हाला जागा नसेल तर तुम्ही दस्थिरा ठिकाणी पण तिथली जागा स्वच्छ करून गोमूत्र शिबुडून तिथे पण करू शकता तर या घटस्थापनेच्या दिवशी प्रतिपदेला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे घालावे घरातील रोजची देवपूजा करावी नित्य कामे ओरकून घ्यावी पूजेचे सर्व साहित्य जवळ घेऊन बसावे त्यामुळे मधून वारंवार उठावे लागत नाही पूजेला बसताना आपले तोंड पूर्वेकडे करून बसावे दक्षिणेकडे तोंड करून बसू नये सर्वात आधी कपाळी गंध लावावा महिलांनी हळदी कुंकू लावावे आणि पुरुषांनी चंदनाचा किंवा कुंकवाचा टिळा लावावा आणि पूजेच्या सर्व साहित्यावर एका फुलाने किंवा दुर्वांनी शुद्ध पाणी शिंपडून घ्यावे त्यामुळे तिथल्या जागेची आणि सर्व साहित्याची पण शुद्धी होते आज आपण कोणतेही संस्कृत मधले मंत्र स्त्रोत न म्हणता अगदी सोप्या पद्धतीने घटस्थापना करणार आहोत कारण सगळ्यांनाच मंत्र म्हणता येत नाही त्यामुळे मंत्र तंत्रापेक्षा श्रद्धा आणि शुद्ध अंतकरण असणे महत्वाचे आहे देवी आई आपल्या मनातील भाव जाणते त्यामुळे मनामध्ये श्रद्धा ठेवून आपण कोणतीही सेवा करावी त्यामुळे ही सगळी सेवा आपण यथाशक्ती यथाभक्ती करायची आहे आपलं मन किती स्वच्छ आहे आपण किती मनोभावी पूजा करत आहे हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे तर सर्वात आधी मी तुम्हाला कसे घालायचे ते सांगते तर या ठिकाणी एक स्टीलच दाट घ्यायचं आहे याऐवजी तुम्ही छोटी स्टील पाटी घेतली तरी चालेल किंवा बरेच जण टोपलीमध्ये किंवा केळीच्या पानावरती घट घालतात ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार करावे त्या ताटात पत्रावळीवर ठेवून त्या पत्रावळीवरती काळी रानातली माती पसरवायची आहे ही माती आपण देवासाठी वापरतो त्यामुळे याला वावरी असं म्हणतात काही ठिकाणी वेदिका पण म्हणतात तर ही वावरी पत्रावळीवरती थोडी जाडसर पसरून घ्यायची आहे आणि त्याच्या मधोमध आपल्याला मातीचा एक घट ठेवायचा आहे घट तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळतो तो घट आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यावरती कुंकू आणि स्वास्तिक आणि पाच नाम ओढून घ्यायचे आहे घटाच्या गळ्याशी लाल पिवळा धागा बांधून घ्यायचा आहे घटावरती कुंकवाचे पाच पट्टे ओढून घेतले तरी चालतील या ठिकाणी ठेवा घेतो जी, जी रानातली माती घेतो ती एकदम चाळून वगैरे न घेता आपल्याला जाडसर माती घ्यायची आहे जर माती चाळून घेतली तर ती माती पाणी घातल्यावरती दबली जाते त्यामुळे धान्याला चांगले अंकुर फुटत नाही आणि आपले घट चांगले उगवणार नाही त्यामुळे माती जाडसर मोठी मोठी घ्यायची आहे त्यानंतर घट्यामध्ये घालण्यासाठी सात प्रकारचे धान्य घ्यायचे आहे यामध्ये हरभरा मका खपली गहू ज्वारी जवस मूग एवढं सात प्रकारचे धान्य घ्यायचं आहे हल्ली बाजारामध्ये सात किंवा नऊ प्रकारच्या धान्याची पुडी मिळते ती पण तुम्ही घेऊ शकता हे धान्य आपण आधी हळदीच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे त्यानंतर या वावरीमध्ये सप्त धान्य पेरणार आहोत या ठिकाणी तुम्ही पाच सात किंवा नऊ प्रकारचे धान्य पण घेऊ शकता तर हे धान्य या मातीमध्ये वरून टाकायचं आहे सुरुवातीला खूप जास्त माती घालू नका कारण माती पाणी घातल्यावरती फुलते वर येते अजून आपल्याला दोन थर द्यायचे आहेत धान्य पसरून घेतल्यावरती त्यावरती आपल्याला हलका मातीचा थर अजून एक द्यायचा आहे माती पसरून घेतल्यावरती पुन्हा आपण थोडं थोडं धान्य वरून टाकायचं आहे धान्याचे दोन थर लावायचे आहेत आणि त्यावरून हलकी माती पसरवायची आहे आणि काही जणांचं कसं असतं की त्यांचे घट अजिबातच उगवत नाही तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता आपले घट चांगले उगविण्यासाठी काही धान्य मातीमध्ये टोचून घेऊ शकता जे मोठं धान्य आहे मका खपली ते तुम्ही घेऊ शकता खपली म्हणजे सातूज किंवा जवचा प्रकार असतो मका पेरून घेऊ शकता मक्याची जी पांढरी बाजू आहे जे टोक आहे ते आपल्याला वरती करायचं आहे आणि पिवळा भाग आहे तो खाली करायचा आहे अशा पद्धतीने मका टोचून घ्यायचा आहे किंवा पेरून घ्यायचा आहे असं धान्य पेरताना खूप दाट पेरू नका थोड्या थोड्या अंतरावरती पेरे आणि जे छोटे छोटे धान्य आहे जे आपण पेरू शकत नाही पेर ते वरून आपल्याला टाकायचं आहे अशा प्रकारे तुम्ही जर मका आणि खपली मातीमध्ये पेरली तर घट अतिशय चांगले उगवतात कारण असं म्हणतात की जेवढं धान्य जास्त उगवतं तेवढं धान्य आपल्या ता। शेतात पिकतं शेतीला चांगला बहर येतो आणि आपल्याकडे पण तेवढंच भरभराटीने येतं धान्य पेरून झाल्यावरती आपल्याला वरून थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे खूप जास्त ग्लासाने तांब्याने पाणी ओतू नका फक्त माती ओली होण्यापुरती आपल्याला पाणी शिंपडून घ्यायचं आहे मातीमध्ये जर खूप पाणी झालं तर मातीचा चिखल होतो त्यामुळे धान्य कुजतं धान्याला बुरा येतो वास येतो त्यामुळे दररोज त्या माती पाणी ओली होण्यापुरतच पाणी शिंपडा त्यानंतर त्या आपण जो मातीचा भाग घट घेतला होता त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा सुपारी नान फूल आणि एक दुर्वा टाकायचे आहेत आणि त्यामध्ये पाच किंवा सात आंब्याची पाणी किंवा विड्याची पाणी घालायची आहेत या दिवशी तुम्ही देवीच्या स्वागतासाठी आपल्या दरवाजावरती आंब्याच्या पानांचं किंवा झेंडूच्या फुलांचं तोरण पण लावू शकता घटामध्ये पाना घातल्यावरती त्यावरती आपल्याला श्रीफळ म्हणजे नारळ ठेवायचा आहे नारळाची शेंडी वरती येईल अशा पद्धतीने नारळ ठेवावा आणि नारळ शिकेतो लहानच घ्यावा कारण मातीचा घट लहान असतो नारळ लहान घेतला तर तो व्यवस्थित बसतो पडायची शक्यता नसते कारण तो नारळ आपल्याला नऊ दिवस अजिबात हलवायचा नाही त्यानंतर पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला आचमन करायचं आहे आपल्या शरीराची तसेच मनाची शुद्धता व्हावी आपली पूजा चांगली व्हावी यासाठी आचमन करणं गरजेचं आहे डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं आहे आणि पाणी प्यायचं आहे ओम केशवाय महा दुसऱ्या वेळेसही पाणी पिऊ प्यायचं आहे ओम नारायणाय नमा तिसऱ्या वेळेस पण पाणी घेऊन प्यायचं आहे ओम माधवाय नमा आणि चौथ्या वेळेस पाणी घेऊन खाली तामनामध्ये सोडायचं आहे ओम गोविंदाय नमा यानंतर भगवान विष्णूंची चोवीस नावे घेतली जातात तुम्हाला येत असतील तर मना नाही म्हटलं तरी एवढं ठीक आहे त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे उजव्या हातामध्ये दोन पळीवर पाणी त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा एक फूल घेऊन आपल्याला संकल्प करायचा आहे यावेळी संस्कृत मंत्र म्हणतात तर तो मंत्र आपल्याला म्हणता येत नाही आणि बघून म्हणायचं म्हणलं तरी उच्चार देखील स्पष्ट होत नाही तर त्याऐवजी आपण असं मराठीमध्ये म्हणू शकतो की हे देवी मी आणि माझं सर्व कुटुंब आजपासून ते नव्हे पर्यंत तुझी स्थापना आमच्या घरामध्ये करणार आहे माळ बांधणे अखंड दीप लावणे मंत्र उपवास इत्यादी पुलाचार मी करणार आहे यथाशक्ती शक्ती येता भक्ती तुझी सेवा करेल तर माझं आणि माझ्या कुटुंबाचं सर्व प्रकारे कल्याण व्हावं म्हणून आज संकल्प करत आहे तर अशा प्रकारे संकल्प करून हातामधलं पाणी आपल्या आपल्याला खाली तामनामध्ये सोडून द्यायचं आहे त्यानंतर आपल्याला आपण पूजेला सुरुवात करूया तर कोणतीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करतो त्यामुळे सर्वात आधी दि आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे या ठिकाणी सगळ्यात आधी आपण अखंड दिवा पण लावू शकतो पण अखंड दिवा घटाच्या जवळ लावतात इकडे तिकडे हात लागेल दिव्याला तेल वगैरे सांडेल त्यामुळे आपल्याला सगळ्यात आधी एक साधा दिवा लावून घ्यायचा आहे सगळ्यात शेवटी आपण अखंड दिवा लावणार आहोत दिवा लावल्यावर दिव्याची हळद कुंकू अक्षदा फुल वाहून पूजा करायची आहे नमस्कार करायचा आहे दिव्या दिवे दीपत्कार दिवे कानी कुंडल मोती हात दिव्याला पाहून नमस्कार हा श्लोक म्हणायचा आहे किंवा तुम्ही शुभम करोति हा श्लोक पण म्हणू शकता एक सांगायचे विसरले ज्या ठिकाणी तुम्ही घटस्थापना करणार आहे त्या ठिकाणी देवासमोरच आपल्याला एक पाठ मांडायचा आहे तिथे छानशी रांगोळी काढायची आहे आणि त्यावरती दिवा ठेवून आपण पूजा करायची आहे आणि पाठावरती शक्यतो नवीन किंवा लाल वस्त्र टाका लाल रंग हा देवीला अतिशय प्रिय आहे त्यानंतर विड्याच्या पानावरती काही देवांची स्थापना करायची आहे तर या ठिकाणी एकावरती एक अशी एक दोन दोन पाणी ठेवायची आहे त्यावरती अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू व्हायचा आहे आणि त्यावरती कुलदेवीचा टाक कुलदेवतेचा टाक आणि गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे हे देव विड्याच्या पानावर ठेवण्या अगोदर गणपती बाप्पांना आणि टाकावरती आपल्याला शुद्ध पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे कुलदेवीचा टाक नसेल तर कुलदेवीचा फोटो असेल मूर्ती असेल तर ती तुम्ही विड्याच्या पानावरती स्थापन करू शकता तसेच पाटावरती थोड्या अक्षदा ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून घट्ट्यावरती ठेवायचा आहे तर सर्वात आधी गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे गणपतीला चंदन हळदी कुंकू अक्षदा फुल व्हायचा आहे वक्रतुंड महाकाय सूर्य कोटी समप्रभ गणेशाय नमः असे गणेश पूजन करून घ्यावे गणपतीला गुळ खोरेचं नैवेद्य पण दाखवू शकतात त्यानंतर कुलदेवतेच्या टाकावर गुलाल लावून घ्यायचा आहे आणि कुलदेवीच्या टाकावर हळदी कुंकू लावायचा आहे आणि ते देवांची पण आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची आहे नमस्कार करायचा आहे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्याला देवघरातील देव पण चांगले घेऊन त्यांची पण आपल्याला विड्याच्या पानावरती स्थापना करून घ्यायची आहे आणि पूजा करायची आहे एकदा का स्थापना केली विड्याच्या पानावरती देव स्थापन केले की त्यानंतर नऊ दिवस देव हलवले जात नाहीत आणि त्यांना स्नान पण घातले जात नाही फक्त कोडी पूजा केली जाते हळद कुंकू वाहिले जातं दिवा उद्बत्ती लावली जाते तुमच्याकडे पण जे देव असतील ते पण तुम्ही विड्याच्या पानावरती मांडायचे आहेत अखंड दिवा लावण्यासाठी तांदळाने एक स्वस्तिक काढून घ्यायचा आहे त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण दिवस स्थापन करायचा आहे नवरात्रीमध्ये अखंड दिवा हा खूप महत्वाचा असतो अखंड दिवा या दिवशी प्रचलित करून नऊ दिवस असाच तेवत ठेवायचा असतो त्यामुळे मोठा दिवा वापरावा त्यामध्ये जास्ती जे तेल बसेल असा दिवा असावा कारण देवी समोर किंवा घटासमोर नऊ दिवस हा दिवा तेव्हा ठेवायचा असतो हा दिवा खाली जमिनीवर ठेवू नये तर या दिव्या खाली तुम्ही तांदळाने स्वास्तिक किंवा अष्टजर कमळ काढू शकता किंवा मग थोड्या अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून हा दिवा त्यावरती ठेवला तरी चालेल आपल्याला दिव्याला एक आसन द्यायचा आहे आणि हा दिवा आपल्याला नऊ दिवस विजू द्यायचा नसतो त्यामुळे हल्ली बाजारामध्ये झाकणाचे किंवा काचेचे आवरण असलेले दिवे मिळतात ते पण तुम्ही घेऊ शकता हा दिवा नऊ दिवस विजू द्यायचा नसतो त्यामुळे वाद लांब आणि दुहेरी असावे सिंगल वाट यामध्ये घालू नये हा अखंड दिवा तुपाचा असेल तर घटाच्या उजव्या बाजूस आणि गेलाच असेल तर घटाच्या डाव्या बाजूस ठेवावा दिवा प्रज्वलित करून आपल्याला दिव्याची हळद कुंकक्षदा पूल वाहून पूजा करायची आहे आणि दिवेला नमस्कार करायचा आहे दिवेला नऊ दिवस असं शांत ठेवत राहण्यासाठी प्रार्थना करायची आहे दिव्याचा एखादा मंत्र म्हणायचा आहे अशा प्रकारे आपण दिवसपूजन करून घ्यायचं आहे यानंतर आपण घटाची त्या नारळाची पूजा करून घ्यायची आहे घटाला आणि नारळाला आपण हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे पहिल्यांदा हळद लावायची आहे त्यानंतर कुंकू लावायचा आहे ही सगळी पूजा करत असताना तुम्हाला देवीचा मंत्र म्हणायचा आहे तुम्ही कोणताही साधा सोपा मंत्र म्हणू शकता या देवी सर्व भूते शिवशक्ती रूपेनुसिता नमस्त नमस्तस्य नमस्तसे नमो नमा किंवा मग सर्व सोपा सर्व मंगल मंगल शिवे साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्त हा सर्व सोपा मंत्र आहे तो तुम्ही म्हणू शकता त्यानंतर थोड्या अक्षता वाहून आपण घटाला जी काही फुले हार गजरा घेतला असेल ते अर्पण करावे घटस्थापना केल्यावरती घटावर आपल्याला पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ बांधायची आहे पाच किंवा सात मानांची माळ तुम्ही करू शकता पहिल्या दिवशी मात्र विड्याच्या पानांची माळ घटावरती बांधली जाते आणि नंतर प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या फुलांची माळ सोडली जाते तर नऊ दिवसांच्या नऊ माळी रोज एक या प्रमाणे आपल्याला घटावरती बांधायची असते पहिली माळ काढायची नाही तशाच ठेवायच्या रोज एक या प्रमाणे तुम्ही दररोज माळ घटावरती बांधू शकता पूजेमध्ये शंख घंटा घेतली असेल तर त्याची पण आपल्याला हळद कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करायची आहे दीप ओवाळायचा आहे सगळी पूजा झाल्यावरती पुन्हा एकदा देवीला हळदी कुंकू वाहून स्वतःला हळदी कुंकू लावायचा आहे नमस्कार करायचा आहे घटस्थापना करण्याची पद्धत ही प्रत्येक गावाची घराची वेगवेगळी असू शकते प्रत्येक भागानुसार ही पद्धत थोडीफार बदलू शकते काही ठिकाणी नारळ ठेवतात काही ठिकाणी ठेवत नाहीत पण आपल्याला आपल्याला कुळाच्या प्रमाणे आपल्याला परंपरेनुसार आपण ही घटस्थापना करायची आहे आता मी तुम्हाला आमच्याकडे कशा पद्धतीने घटस्थापना केली जाते हे सांगितलं आहे पूजा झाल्यावर सर्वात आधी शेवटी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे नैवेद्यामध्ये तुम्ही फळे खडी साखर दूध साखर सुका असा नैवेद्य दाखवू शकता आणि त्यानंतर मनोभावी नमस्कार करायचा आहे त्यानंतर पुढे नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीचे नामस्मरण करायचं आहे उपवास करायचा आहे आपल्या घरावर कुटुंबावर देवीचा आशीर्वाद असावा म्हणून रोज घटाची पूजा करावी पूजा झाल्यावर देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आरती करायची आहे आपली इच्छा देवीसमोर व्यक्त करायची आहे नवरात्रीमध्ये देवीची ओटी पण भरली जाते ही पूजा झाल्यावर तुम्ही ओटी भरू शकता आर्थी आर्थी दुर्ण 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 या नऊ दिवसांमध्ये कधी पण उठी भरली तरी चालेल आरती करताना सर्वात आधी गणपतीची आरती करावी नंतर दुर्गे दुर्गेवारी ही आरती तुम्ही म्हणू शकता ही केलेली घटस्थापना दसऱ्याच्या दिवशी काढली जाते तोपर्यंत त्यातील धान्याला चांगले अंकुर फुटलेले असतात आणि हे अंकुर कित्येक जण आपल्या गांधी टोपीमध्ये लावून दसऱ्याला सोने लुटतात तसेच हे अंकुर या दिवशी देवालाही वाहिले जातात अनेक स्त्रिया हे अंकुर आपल्या केसांमध्ये माळतात नवरात्रीच्या हे नऊ दिवसात जागरण नवचंडी यज्ञ सप्तशतीचा पाठ देवीच्या धार्मिक स्त्रोतांचे पठण केले जाते देवीला आपल्या घरी येण्याचे आवाहन केले जाते आणि नऊ दिवस देवीची सांगाशी पूजा केली जाते तर तुम्ही पण यावर्षी अशाच पद्धतीने घटस्थापना करून तुम्हाला जमेल तेवढी देवीची सेवा नक्कीच करा तुम्ही केलेल्या सेवेचा पूजेचा निवर्धाचं फळ तुम्हाला नक्कीच मिळावं हीच दिव्याच्या चरणी प्रार्थना करते कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा धन्यवाद